हातकणंगले महसूल सेवक संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. कामबंद आंदोलनामुळे शासकीय कामकाज ठप्प. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी हातकणंगले तालुका महसूल सेवक संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील शासकीय कामकाज ठप्प झाले आहे. अध्यक्ष नितीन कोळी, जिल्हा सचिव नेताजी पाटील, उपाध्यक्ष साताप्पा रामन्ना, खजिनदार विजय शिंगे, सेक्रेटरी प्रवीण कांबळे, सदस्य मोहम्मद जमादार, असलम मुलाणी, अवधूत राणभरे, महसूल सेवक पतसंस्था उपसभापती संदीप पुजारी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार सुशील बेल्हेकर यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनामुळे शासनाच्या इपिक पाहणी, सेवा पंधरवडा व इतर नियमित शासकीय कामांवर परिणाम झाला आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाने तातडीने महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी सेवेत समाविष्ट करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. संघटनेचे कार्यकर्ते मोहम्मद जमादार यांनी सांगितले की मागण्यांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहणार असून शासनाने त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
विदर्भ महसूल संघटनेने चतुर्थश्रेणी संदर्भात जे आंदोलन लढा दिलेला आहे, त्या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातून सर्व महसूल सेवक, सध्या परिस्थितीत जुने नाव कोतवाल, हे सर्व विदर्भ कोतवाल महसूल सेवक पाठिंबा देत आहेत. इथून पुढे जोपर्यंत चतुर्श्रेणीचा GR बाहेर पडत नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्र राज्य महसूल संघटना माघार घेणार नाही ह्या पवित्र्यामध्ये सद्यस्थितीत बसून आहेत. आजपर्यंत आजचा 12वा दिवस आंदोलनाचा असून तरीही शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. जोपर्यंत शासन GR परिपत्रक काढून हे GR काढत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा मी साताप्पा रामांना कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुक्यामधून उपाध्यक्ष पूर्ण संघटने महसूल संघटनेचे मत घेऊन बोलत आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.